One nation one election हा धोका आहे, उद्धव ठाकरेंनी चिंता व्यक्त केली आहे. निवडणूक आयोगानं अन्याय केला, उद्धव ठाकरेंनी आयोगावर देखील ही टीका केली आहे. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आता घ्या, उद्धव ठाकरेंनी सरकारला थेट आव्हान दिल्याचं पाहायला मिळत आहे.
आपल्याला सुद्धा बरं वाटलेलं आधी, एक विधान एक निशान एक प्रधान, हो बाबा पाहिजे बरोबर, पण विधान म्हणजे यांचं जे काय होतं बुरसटलेल्या हिंदुत्वाचे विचार ते आम्हाला मान्य नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान तेच आम्ही मानणार. एक निशाण म्हणजे तुमचं फडकं नव्हे तर आमचा डौलाने फडकणारा तिरंगा हे आमचं निशाण आहे. आणि एक प्रधान म्हणजे ईव्हीएम आणि बोगस मतदारांनी निवडून आलेला नाही तर लोकशाहीच्या माध्यमातून निवडून आलेला आमचा पंतप्रधान हे आम्हाला मान्य आहे. निवडणूक आयोगाने आपल्यावरती अन्याय केलेला आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल अजून लागत नाहीये. एक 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 न्यायमूर्ती येत आहेत आणि जात आहेत, येत आहेत आणि जात आहेत. पुढच्या वर्षी लवकर या, तसे पुन्हा जात आहेत. म्हणजे 50 वर्ष 70 वर्ष आमच्या केसला आता 75 वर्ष झाली. त्याचा आम्ही आता अमृत महोत्सव करतोय, रौप्य महोत्सव करतोय, सुवर्ण महोत्सव का? अहो केस केले माहित नाही तुम्हाला, 100 वर्ष झाली आमच्या केसला, निकालच लागत नाही अजून. ही असली लोकशाही घेऊन आपण पुढे जातो आहोत. आणि तरी सुद्धा मी ठाम उभा आहे हातामध्ये मशाल घेऊन. एक शपथ अशी की मुंबई महापालिकेची निवडणूक जेव्हा लागेल, कधी लावो, मी म्हणेन आत्ता घ्या, तुम्ही जिंकलायत ना, घ्या ना आत्ता, आम्ही नाही घाबरत, तुम्ही जिंकलेले का घाबरताय? आत्ता लावा, आम्ही तयार आहोत. पण तुम्ही सगळ्यांनी शपथ घ्यायची की निवडणुकीमध्ये बटेंगे नाही, कटेंगे नाही, फुटेंगे तर अजिबात नाही, बंडखोऱ्याच करायच्या नाहीत, चालणार नाहीत. कारण ही आपल्या आईच्या अस्तित्वाची लढाई आहे. आईशी बेईमानी करू नका, आईशी गद्दारी करू नका.